नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिंगणापूर ते ताडकळस या रस्त्यावर आमडापूर परिसरात नांदेडहून नाशिककडे जाणारी चारचाकी वाहन रस्ता सोडून खड्ड्यात उलटल्याने झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर तिघे जखमी झाले आहेत. शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी ही घटना घडली. जखमींना उपचारासाठी नांदेड येथे हलविण्यात आले आहे. नाशिक येथील डहाळे कुटुंबीय नांदेड येथे काही कार्यक्रमानिमित्त आले होते. शुक्रवारी पहाटे ते त्यांच्या स्विफ्ट डिझायरने नाशिककडे जाण्यासाठी निघाले होते. त्यांची कार पूर्णा ताडकळस मार्गे मार्गक्रमण करत होती. आंबडापूर नजीक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यातून कार रस्त्यालगत खड्ड्यात वेगाने जाऊन आदळली असा पोलिसांचा अंदाज आहे. कार भरधाव वेगाने असल्यामुळे खड्ड्यात आदळल्यानंतर काचा फुटून अपघातात गजानन आसाराम डहाळे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांची पत्नी वर्षा डहाळे, मुलगा अक्षय डहाळे, मुलगी अमृता डहाळे हे गंभीर जखमी झाले असून जखमींना उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते. तेथे तपासणी करून पुढील उपचारासाठी नांदेडला हलविण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच दैठणा ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाये, अंमलदार पिंपळपल्ले, फड विरकर यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.